नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर सचिन पिळगांवकर हे नाव ऐकलं का लगेच शब्द आपल्याला आठवतो तो म्हणजे महागुरु. तर सचिन पिळगांवकर यांना खूप रोस्ट केलं जातं आणि किंवा ट्रोल केलं जातं, तर ते का? तर असं कारण सांगितलं जातं, त्या ट्रोल करणारे जे लोक आहेत ते असं म्हणतात की सचिन पिळगांवकर हे खूप मीपणा, म्हणजे मी हे केलं, मी ते केलं. म्हणजे आता जर का त्यांचे एखादी व्हिडिओ पाहिली तर माझ्या आवडीचे पदार्थ मी नेहमीच खातो वगैरे, किंवा मला आत्ताच एक हल्ली स्टेटमेंट दिले की मला टी सीचे रोल की मला पोलिसांचे रोल किंवा वकिलाचे रोल वगैरे कधीच भेटत नाही आणि जे मला हवेत ते रोल मिळतच नाही. अशी बनवा बनवीमध्ये जे जे डायलॉग्स होते ते मी लिहिले होते, माझ्यामुळे Ashi hi banva banvi फेमस झाला, किंवा शोले चित्रपटामध्ये मी काम केलं आणि मी हे केलं, मी ते केलं, अशा खूप गोष्टी सचिन पिळगांवकर एखाद्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणतात आणि त्यामुळे त्यांना ट्रोल केलं जातं सोशल मीडियावर. पण माझं म्हणणं ह्याच्या पलीकडे आणि ह्याच्या उलट आहे की एखाद्याचा स्वभाव असतो की मी पण थोडंसं मी केलं हे वगैरे सांगणं, पण त्यामुळे त्याचं जे कर्तृत्व आहे ते लपत नाही. म्हणजे तुम्ही जर का चित्रपट पाहिलेत त्यांचे, ज्यांनी जे डिरेक्ट केलेले, तर ते Ashi hi banva banvi असेल किंवा गंमत जम्मत असेल किंवा खूप चित्रपट आहेत त्यांचे, आणि नवरा माझा नवसाचा असेल, असे अजरामर चित्रपट दिले आहेत. हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं लहानपणापासून ते मिडल एज पर्यंत. तर अशा व्यक्तीचं म्हणजे गीत गाता चल, तर तो चित्रपट जर का पाहिला गीत गाता चल, तर तो तर अजरामर चित्रपट होता. तर मला वाटतं की अशा व्यक्तीला फक्त काही कारणामुळे ट्रोल करणं चांगलं नाही. मीम सुद्धा त्यांचे बनतात, पण एक चिडवण्यापुरती ते ठीक आहे, कारण जर का आपण त्यांच्या जागी असतो तर आपल्या फॅमिलीला किती इफेक्ट पडला असता, आपल्यावर किती इफेक्ट पडला असता, एकंदरीत आपल्या करिअरवर किती इफेक्ट पडला असता. म्हणजे महागुरु या नावावर महागुरु वगैरे असं काय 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 घाणेरडं बडबडतात ते मला वाटतं काहीतरी ना. त्यांनी आता एक स्टेटमेंट सुद्धा दिलेलं आहे का तारांगण या चॅनलवरती इंटरव्ह्यूवरती की महागुरूचं महागुरु वगैरे असं म्हणतात वगैरे, पण ते जर का तुम्ही पाहिलं ना तर त्यांनी ती स्वतः का स्वतः उपाधी वगैरे काय घेतलेलं नाही का. झी मराठीवरती जेव्हा जज करायचं होतं तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही महागुरु असं एक थीम ठेवूयात आपण आणि मग आपण तो जो कार्यक्रम आहे तो करूयात. का त्यांनी स्वतःहून ती उपाधी घेतली नव्हती. हा मग आता ते ते महागुरु आहेत वगैरे असं वगैरे ट्रोल केलं जातं. तर मला वाटतं की त्यांची कुठेतरी फॅमिली आहे, त्यांचेही परिवार आहे, तर ट्रोल करणं हे खूप चुकीचं वाटतं. मीम पर्यंत ठीक आहे, ते ते तर नॉर्मली सगळ्यांवरच बनतात, पण जर का आपण असतो त्या जागेवर तर आपल्याला किती डिमोटिवेट फील झालं. आणि एखाद्या माणसाचं जे कर्तृत्व आहे marathi चित्रपटांसाठी ते इतकं मोठं आहे, कारण जेव्हा marathi चित्रपट लबगाईला आले होते तेव्हा त्या माणसाने ती marathi इंडस्ट्री उभी केली आपली. तर मला वाटतं की त्यांना त्यांना रिस्पेक्ट देणं खूप गरजेचं आहे. भले त्यांचा स्वभाव काय असू दे, तो साईडला ठेवूयात आणि त्यांना रोस्ट करणं कुठेतरी बंद केलं पाहिजे, मला असं वाटतं. पर्सनली मला खूप फील होतं जेव्हा जेव्हा मी ते व्हिडिओज किंवा मीम्स वगैरे पाहतो. तो होप्स की ही व्हिडिओ त्या सगळ्यांपर्यंत पोहोचेल जे रोस्ट करतात किंवा ट्रोल करतात, एकंदरीत कुठेतरी मीम्स बनवतात, त्यांच्यापर्यंत ही पोहोचेल आणि ते रोस्ट करणं बंद होईल. आपल्या marathi कलाकारांना आपणच marathi लोकच पुढे आणू शकतो, जसं साऊथ लोक साऊथच्या कलाकारांना पुढे आणतात तसं. तर इथेच आपण थांबूयात की होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर का ट्रोल करत असाल किंवा रोस्ट करत असाल तर ते तुम्ही सुद्धा बंद करा, मीम बनवत असाल तर. तर इथेच थांबूयात, आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत आपलं YouTube channel picture platform पाहत राहा आणि लास्ट बट not least, विसरलात काय, स्वतःची काळजी घ्या.